तर राम राम मंडळी. मंडळी, जो ट्रम्प तात्या आहे ना, डोनाल्ड ट्रम्प, तो आता पागल झालेला आहे. तो हाफ मॅड तर होताच, आता फुल मॅड झालेला आहे. म्हणे जगातली सात युद्ध म्हणे मी थांबवली, तर आता मला नोबेल पुरस्कार मिळालाच पाहिजे असं त्याचं म्हणणं आहे. ज्या काही देशांमध्ये तो युद्ध थांबवलं नाही पण नाही, त्या देशाचं पण तो क्लेम घ्यायचा प्रयत्न करतो आहे. भारत पाकिस्तानमधलं युद्ध मीच थांबवलं असं म्हणतो आहे. तिकडे रशिया युक्रेनचं युद्ध अजूनही चालू आहे, ते थांबलं की नाही माहिती नाही, पण हा भाऊ म्हणतो की मी ते थांबवलं म्हणतो. कारण काय की याला नोबेल पुरस्कार पाहिजे, नोबेल पीस शांतता पुरस्कार आहे. याच्या आधी बराक ओबामा यांना मिळाला होता ना, तर मला पण मिळाला पाहिजे असं त्याचं म्हणणं आहे. तर तो काहीच्या काही स्टेटमेंट करतो, काही हातपाय मारू राहिला आहे, जिथे युद्ध चालू नाही तिथे युद्ध सुरू करून थांबवण्याचा प्रयत्न करू राहिला आहे. असं अतरंगी काम कारनामे तो करू राहिला आहे. तसा तो थोडा येडपट आहेच, पण आता हे असे बघून मला त्या पिक्चरची आठवण झाली, पछाडलेला. तो म्हणतो ना, बाबा लगीन बाबा लगीन, तसं टाईपचा हा म्हणून राहिला आहे की नोबेल पुरस्कार पाहिजे मला, नोबेल पुरस्कार पाहिजे, असा तऱ्हेने तो पछाडलेला आहे नोबेल पुरस्कारासाठी. नोबेल पीस प्राईज हा बहुतेक नॉर्वेचा आहे पुरस्कार, हा नॉर्वे इथे दिला जातो. त्यांना माझी रिक्वेस्ट आहे की देऊन द्या रे एखादा पुरस्कार याला, देऊन द्या, फेकून मारायच्या तोंडावर हा पुरस्कार, नाही तर हा उद्या USA versus Norway असं युद्ध सुरू करू शकेल. जर तुम्हाला शांतता पाहिजे असेल, पीस ऑफ माइंड पाहिजे असेल, तर याला हा शांतता पुरस्कार देऊन टाका. हो रे बाबा, तूच सोडवले सर्व युद्ध असं म्हणून त्याचं एकदाचं शांतता करून टाका. तर मित्रांनो, ही न्यूज कव्हर करायची होती, त्यासाठी व्हिडिओ बनवला. व्हिडिओ आवडल्यास please like, share and subscribe to my channel. Thank you and bye.